मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जाधव संकुल येथे वरदविनायकेश्वर व ओमकारेश्वर महादेव मंदिर वर्धापन दिन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. जाधव संकुल येथील श्री वरदविनायकेश्वर गणपती मंदिर व ओमकारेश्वर महादेव मंदिर यांचा वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. सप्ताहानिमित्ताने कलश पूजन, दीपपूजन, ग्रंथपूजन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शेवटच्या दिवशी गाण्याचे कीर्तन दिगंबर महाराज किरकाडे यांचे झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील, विश्वास अप्पा नागरे, माजी नगरसेवक श्री नंदुशेठ जाधव, नगरसेवक नितीन बाळा निगळ, नगरसेविका सौ मानसी योगेश शेवरे, सौ सविता रवींद्र काळे, सौ सोनाली तुषार भंदुरे, सौ माधुरी गणेश बोलकर, सौ हर्षदा संदीप गायकर, सौ नयना निलेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते मधुकर शेठ जाधव, सार्थक विक्रम नागरे, गौरव जाधव, नाना वाघ, विजय बुरकुल, संजय शिंदे, सुभाष गुंबाडे, सर्वनाथ घुमरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन वरद विनायकेश्वर गणपती मंदिर व ओमकारेश्वर महादेव मंदिर तसेच जाधव संकुल ग्रुपच्या नागरिकांच्या वतीने करण्यात आले होते.
नवनिर्वाचित नगरसेवक आणि आमचे लहानपणाचे सर्व जनता आपल्याकडून त्यांच्याकडून कामं करून घ्यायचे. यानंतर सत्कार रमेश रांजाने आणि प्रकाश शेलार यांनी करावा त्यांना विनंती करतो. 2 दिवसापासून टीव्हीला झळकत आहे अशा माधुरते बोलकर यांनाही विनंती की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी यायचंय. यानंतर आमचे मित्र दुसऱ्यांदा त्यांनी या ठिकाणी त्यांच्या पत्नीच्या रूपाने मानसी देखील नगरसेविका होऊन गेलेले आहेत. आमचे नाना झेरॉक्सच राहिले, परंतु सविता नगरसेविका होत आहे, दुसऱ्यांदा होत आहे. सविता काळे यांचा सत्कार मटाले आजी आणि रावतेताई यांनी करावा त्यांना विनंती करतो. रावतेताई, हिराबाई सोनवणे, कोळंबेताई, या कोळंबेताई, हिराताई सोनवणे, हिराताई सोनवणे आणि चला चला कोळंबेताई पुढील कार्यक्रमासाठी जायचंय. नायकवडे मामी, गायकवाड ताई.
नाही करायचं. 5,000 फक्त आपण जास्त नाही मागायचे, म्हणजे प्रत्येक मंदिरात. <laughs> आता मग नानाला माहिती, नानाचं सुद्धा मी देवाचं मंदिर दिलं बांधून. म्हणजे माझ्याकडे 130 मंदिर आहेत, ते सर्व जाती धर्माची. तर एवढी मंदिरं झाले आणि ते प्रत्येकाचा वर्धापन दिन अन्नदान आम्ही करत असतो. इथे मी 51,000, तुम्ही दोघं आले, मी देतो, देत राहतो. आपलं कर्तव्यच येते, केलं पाहिजे सामाजिक कार्यकर्त्याने. महाराजांनी मगच सांगितलं, शिवछत्रपती शिवाजी महाराजांना जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद होता, म्हणून ते हिंदवी स्वराज्य स्थापन करू शकले. असंच राज्यकर्त्यांनी आपल्या अध्यात्माच्या कामाला मदत करावी, करतात मला खात्री आहे आणि करतील सर्व. धन्यवाद. हर्षदाताई गायकर आल्या आल्या ना दीदी इकडे पुढं. नाही.
जाधव संकुलमध्ये सालाबादप्रमाणे हा जो अखंड हरिनाम सप्ताह होत असताना मला वाटतं हा सप्ताह आज वेगळा आहे, कारण या ठिकाणी 20 नवनिर्वाचित नगरसेवकाच्या हजेरीने हा सप्ताह हा काल्याचं कीर्तन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण एवढ्या मोठ्या संख्येने दरवर्षी आपण हा सप्ताह आयोजित करतात आणि खरं तर मला वाटतं आमचे दिगंबर महाराज आपल्याला खरं मक्त मुग्ध असं करतात की जेणेकरून समाजाला काय उपयोगी पडेल असं आपलं त्यांचं प्रबोधन असतं. आणि म्हणून आपण त्यांचे जे आचार विचार ऐकले ते संसारातच उपयोगी होईल असा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळं परत एकदा या नवीन नगरसेवकांचे मी आभार मानतो. त्यांच्या हातून चांगली जनसेवा हो, विकास या भागाचा विकास हो अशी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.